या ठिकाणी आमच्या शाळेतील मुली डॉक्टर डॉक्टर हेल्प मी हा एक मजेशीर आणि छान असा खेळ या ठिकाणी खेळणार आहेत. अ, तर या खेळामध्ये बघा, या मुली अशा अ, गोल उभा आहेत आणि अ, त्या आता एकमेकींचा हात पकडणार आहेत. पकडा बघू. हां, एक मिनटं हा, थांबा. आणि इकडं ज्या मुलीवरती राज्य आहे ती मुलगी इकडं अशी अ, डोळ्यावरती हात ठेवून उभा आहे. तर आता या मुली इकडं काय करणार आहेत? हां, सुरू करा तुमचं काय. अशा प्रकारे हाताने गुतोडा करायला लागलेत बघा. झालं का?
Doctor doctor help me.
Doctor आलेले आहेत आता हेल्प करायला. बघूया हा गुतोडा कसा सोडवणार आहे ती. फार मजेशीर असा खेळ आहे. व्यवस्थित गुतोडा सोडवला पाहिजे. जर नाही सोडवला तर पुन्हा राज्य तिच्यावरच येणार आहे. आणि ज्यांनी हात पकडलेला आहे त्यांनी हात देखील सोडायचे नाहीत. जर कोणी हात सोडला तर त्याच्यावरती राज्य असणार आहे. आणि बघूया, इथं प्रयत्न चालू आहेत हाताचा तिढा काढायचा. आर्या सक्सेस होती का बघूया. आणि या खेळाची गंमत अशी आहे, जर सगळा गुतोडा सोडवला तरी सुद्धा त्या मुलींनी सगळ्यांनी लांब पळून जायचं आहे. आणि जर तिने पहिल्यांदा जिला टच करेल तिच्यावरती हा राज्य असतो. तर या खेळात बघूया ती यशस्वी होतीये का सगळ्यांचा हा तिढा सोडवण्यामध्ये. थोडाच राहिलेला आहे,
अगं इथलं गुत्त राज. अगं किती
थोडाच गुतोडा राहिलाय बघा आता.
ए थांब रुपाली. ए रुपाली खाली खाली जा. अगं तिचा आणि आला घ्या आणि गाड केलं.
अडकला का अजून? सोडो सोडो. डॉक्टर डॉक्टर हेल्प मी. हा,
अगं बाय, आता तर आता अडकलच. अगं इथनं जाऊ दे की.
डॉक्टर हेल्प करणार का यांची बघूया.
ह्याच्या ह्याच्या अगं कुठं अरे
हा <laughs> कशी जाणार? <laughs> अजून जास्त वेळ झाला. थांबा थांबा, दुसरे डॉक्टर बोलूया. दुसरे डॉक्टर. थांब थांब, नाही नाही जातो का? हा चल, तसंच राहू दे. बघूया हा डॉक्टर सोडवतोय का तिला.
इकडून ये.
हा
आणि कुत्रा झाला.
हा अजून झाला का?
इथनं निघ कोमल. आज
हा थांबा थांबा, करू द्या त्याला प्रयत्न करू द्या,
समृद्धी असं
त्याला प्रयत्न करू द्या.
इथनं निघतो.
हा नेट नेट,
इथनं निघ, इथनं निघ.
थांबा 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 थांबा.
हा, इथनं निघतो. त्याचं भिंग. हा, इथनं निघ.
तिडा तुटत सुटत आलेला आहे. दुसरे डॉक्टर सक्सेस होत आहेत. हा थोडा राहिलाय, थोडा राहिलेला आहे,
तुडा झाला.
थोडा राहिलेला आहे. हा
हो, अडकली जाऊ. भिंग असं.
हा
ए, मी शिवणार आहे.
श्रेयस, श्रेयस येणार, श्रेयस. अजून गुतडा झालाय, अजून गुतडा झालाय. सुटला नाही अजून, सुटला नाही. थांबा थांबा थांबा.
ए,
नाही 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 नाही, हा बरोबर आहे की तिकडं आहे ना. ये तू पण, तू पण, तू पण, तू पण समृद्धी आहे की असं. अरे अडकली अजून.
अरे कोमलचं.
अरे डॉक्टर सावकाश.
ए, ओ, खाली हो. खाली हो सांगते तुला.
<laughs> शेवटची साखळी.
हा, आता भिंग आता बोल. बोल भिंग.
अरे अजून कुतडा झालाय. हा अरे अरे हात आहे, कसं शक्य आहे?
शिवला हिला.
हा चला, हात पकडा, हात पकडा, हात पकडा. हा चला सुरू करा. हा ओरडा. झालं का? <laughs> झालं का?
डॉक्टर आलेले आहेत, बघूया आता. डॉक्टर जसं सांगते तसं करा. <laughs> सोडू नका. हा श्रावणी, हा श्रावणी खालून. हा ए थांब थांब, ए श्रावणी तसं का झाले का? ए हे राहिले इथं, इथं राहिले, इथं राहिलंय, इथं राहिलंय तयार. <laughs> समृद्धीवर राज्य.